नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा दह्यातली मिरची किंवा मग दही तडका बनवणार आहोत. बऱ्याच वेळा एखादी भाजी आपण बनवत असतो आणि ती आपल्याला आवडत नसेल तर असा झटपट अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये असा दही तडका तयार होतो आणि चवीला सुद्धा भन्नाट लागतो. तर चला आजची ही रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. तिथे मी काही मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या इथे मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहे आणि कापडाने पुसून घेतलेल्या आहे आणि त्याचे जे देठ असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. मिरची घेत असताना जास्त तिखटही नाही किंवा मग जास्त फिकी नाही, मध्यम तिखट इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे. आता ह्या मिरच्या आपल्याला जाडसर अशा कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही चाकूने, खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरला फिरून घेतलं तरी चालेल किंवा मग तुमच्याकडे जर असं चॉपर असेल तर अशा चॉपरमध्ये जरी तुम्ही बारीक करून घेतल्या तरी चालेल. अशा चॉपरमध्ये अगदी झटपट या बारीक होतात. तर इथे मी एक चॉपर घेतलेला आहे, त्यामध्ये संपूर्ण मिरच्या आपल्याला घालायच्या आणि चॉपरला मी अशा पद्धतीने कट करून घेते. अगदी एक ते दीड मिनिटामध्येच ह्या मिरच्या मस्त अशा जाडसर कट होतात. तर इथे मी संपूर्ण मिरच्या असं चॉपरला जाडसर अशा कट करून घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित इथे मिरच्या कट झालेल्या आहे. त्यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये एक पळी आपल्याला तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमच इथे मी जिरं घालतीये आणि अर्धा चमच इथे आपल्याला मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर थोडंसं इथे मी हिंग घालतीये आणि हिंग हलकासा परतून झाल्यानंतर ज्या मिरच्या आपण चॉपला चॉपरला कट करून घेतलेल्या त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आणि ह्या मिरच्यासुद्धा आपल्याला कमी आचेवर मस्त अशा परतून घ्यायच्या आहे. अगदी एक ते दीड मिनिट ह्या मिरच्या मी इथे मस्त अशा परतून घेतल्या, म्हणजे हलकासा त्याचा कलर चेंज होतो, म्हणजे त्यातील तिखटपणासुद्धा कमी होतो. तिथे दीड मिनिट ह्या मिरच्या मी मस्त अशा परतून घेतलेल्या. त्यानंतर काही लसण पाकळ्या इथे मी घेतलेल्या त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आणि या लसण पाकळ्यासुद्धा मी इथे तेलामध्ये मस्त अशा परतून घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता मिरचीचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. इतपत मिरची आपल्याला मस्त अशी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे. तर इथे मी सुरुवातीला थोडीशी हळद घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. अर्धा चमच इथे मी धना पावडर घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. त्यानंतर एक चमच इथे मी मिरची पावडर घेतलेलं ते यामध्ये मी घालते. थोडासा गरम मसाला यामध्ये घालायचा आणि चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला मस्त असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. मसाले परतून झाल्यानंतर इथे मी दोन ते तीन चम्मच दही घेतलेलं आणि जर वाटीने म्हणणार तर अर्धी वाटी इथे मी दही घेत घेतलेलं आहे. हे दही आपल्याला यामध्ये घालायचं. गॅस इथे आपल्याला अगदी कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती घातलेलं दही मी हे मस्त असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला हे दही सारखं असं ढवळत ठेवायचं म्हणजे ते फुटणार नाही. तर एक मिनिट हे मी मस्त असं मसाल्यामध्ये एकसारखं ढवळत ठेवलेलं आणि छान असं मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला गॅस बंद करायचा. अगदी एक ते दीड मिनिटात हे आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर चटपटीत झणझणीत चमचमीत इथे आपला दही तडका तयार झालेला आहे. अगदी झटपट होणार आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. बऱ्याच वेळा एखादी भाजी आपल्याला आवडत नसते आणि जर घरात दही असेल तर अगदी झटपट तीन ते चार मिनिटांमध्ये असा दही तडका तुम्ही नक्कीच बनवू शकता.
हा दही तडका तुम्ही चपातीसोबत खावा किंवा मग भाकरसोबत किंवा मग भातासोबत जरी खाल्ला तरी अप्रतिम लागतो. तर हा दही तडका एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, चवीला मस्त आंबट तिखट झणझणीत लागतो. तर अशा पद्धतीने दही तडक्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या छान छान रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.